नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 32, श्रेष्ठ अनुष्ठानाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. ऋषींनी विचारले, वायुदेव, ज्या योगे अपरोक्ष ज्ञान होऊन मोक्ष मिळतो ते श्रेष्ठ अनुष्ठान कोणते आहे? त्याची साधने काय आहेत? याविषयी सांगण्याची कृपा करा. वायुदेव म्हणाले, मुनींनो, शिवजींची उपासना हाच परमधर्म आहे. यालाच श्रेष्ठ अनुष्ठान म्हटले गेले आहे. हे सिद्ध झाल्यावर मोक्षदायक शिव अपरोक्ष होतात. हा परमधर्म 5 पर्वांमध्ये म्हणजे खंडांमध्ये असल्याने 5 प्रकारचा आहे. क्रिया, तप, जप, ध्यान आणि ज्ञान अशी त्या पर्वांची नावे आहेत. ती उत्तरोत्तर श्रेष्ठ असून त्या उत्कृष्ट साधनांनी सिद्ध झालेला धर्मच परमधर्म मानला गेला आहे. त्या योगे परोक्ष ज्ञान अपरोक्ष होऊन मोक्ष मिळतो. वैदिक धर्म 2 प्रकारचे सांगण्यात आलेले आहेत, परम आणि अपरम. धर्माच्या बाबतीत आम्ही वेदांनाच प्रमाण मानतो. योगपर्यंत जो परमधर्म आहे तो श्रुतींचे मस्तक असलेल्या उपनिषदांमध्ये वर्णन करण्यात आलेला आहे आणि जो अपरमधर्म आहे तो श्रुतींचे मुख असलेल्या संहिता मंत्राद्वारे प्रतिपादन करण्यात आलेला आहे, ज्यात पशूंचा, बद्ध जीवांचा अधिकार नाही, मायापाशरहित आत्म्यांचा आहे. तो वेदांत वर्णित धर्म परमधर्म मानला गेला आहे. त्याहून भिन्न यज्ञ यागादिकांमध्ये सर्वांचा अधिकार असल्यामुळे त्यास साधारण किंवा अपरमधर्म म्हटले आहे. हा जो अपरमधर्म आहे तोच परमधर्माचे साधन आहे. धर्मशास्त्रांमध्ये त्यावर सम्यक रूपाने विस्तारपूर्वक सांगोपांग निरूपण करण्यात आलेले आहे. भगवान शिवजींनी सांगितलेला जो परमधर्म आहे त्याला श्रेष्ठ अनुष्ठान म्हणतात. इतिहास आणि पुराणांमध्ये त्याविषयीचे थोडेफार वर्णन आहे, पण शैवशास्त्रांमध्ये त्याच्या स्वरूपाविषयी, त्याचे संस्कार आणि अधिकार याविषयी सविस्तर प्रतिपादन करण्यात आलेले आहे. शैवशास्त्र 2 प्रकारचे आहे, श्रौत आणि अश्रौत. जे श्रुतिसारमय, श्रुतींच्या सारतत्वाने संपन्न असे ते श्रौत आणि जे स्वतंत्र आहे ते अश्रौत मानले गेले आहे. स्वतंत्र शैवागम म्हणजे शैवशास्त्र प्रथम 10 प्रकारचे होते, नंतर 18 प्रकारचे झाले. ते कामिकादी नामांनी प्रसिद्ध असून त्याला सिद्धांत अशी संज्ञा आहे. श्रौत नामक शैवशास्त्राचा 100 कोटी श्लोकांमध्ये विस्तार करण्यात आलेला आहे. त्यात पाशुपत व्रत आणि पाशुपत ज्ञान वर्णन करण्यात आलेले आहे. त्या ज्ञानाचा शिष्यांना उपदेश करण्यासाठी भगवान शिव योगाचार्यांच्या रूपाने युगायुगांमध्ये अवतीर्ण होतात, त्याचा प्रचार करतात.
या शैवशास्त्राला संक्षिप्त करून त्याच्या सिद्धांतांवर प्रवचन करणारे मुख्यतः चार महर्षी आहेत: रुरु, दधीची, अगस्ती आणि महायशस्वी उपमन्यू. त्या पाशुपत व्रतधारी ऋषींना संहितांचे प्रवर्तक कर्ते म्हटले जाते. त्यांच्या संतान परंपरेमध्ये आजपर्यंत शेकडो हजारो गुरुजन होऊन गेले आहेत. पाशुपत सिद्धांतामध्ये जो परमधर्म सांगण्यात आलेला आहे तो चर्या, विद्या, क्रिया आणि योग या चार पादांमुळे चार प्रकारचा मानण्यात येतो. त्या चारांमध्ये जो पाशुपत योग आहे तो दृढतापूर्वक शिवजींचा साक्षात्कार करवणारा आहे. म्हणून पाशुपत योगच श्रेष्ठ अनुष्ठान आहे. त्यातही ब्रह्माजींनी जो उपाय सांगितलेला आहे त्याचे वर्णन करतो. स्वतः शिवप्रभूंनी परिकल्पित केलेला, रचलेला, योजलेला, ठरवलेला जो नामाष्टकमय योग आहे त्यामुळे शैवी प्रज्ञा बुद्धी प्रकट होते, जिच्या योगे सुस्थिर परमज्ञान शीघ्र प्राप्त होते. ज्याच्या हृदयात जे ज्ञान प्रतिष्ठित होते त्याच्यावर शिवप्रभू प्रसन्न होतात. त्यांच्या कृपाप्रसादाने तो परमयोग सिद्ध होतो. तो शिवजींचे अपरोक्ष दर्शन घडवतो. शिवजींच्या अपरोक्ष ज्ञानाने, शिवसाक्षात्काराने संसार बंधनाचे कारणच नाहीसे होते. अशा प्रकारे संसारातून मुक्त झालेला पुरुष शिवसमान शिवस्वरूप होतो. हा जो ब्रह्माजींनी सांगितलेला उपाय आहे त्याचे विस्ताराने वर्णन करतो. शिव, महेश्वर, रुद्र, विष्णू, पितामह, संसार वैद्य, सर्वज्ञ आणि परमात्मा ही 8 नावे शिवजींची प्रतिपादक आहेत. त्यातील पहिली 5 नावे क्रमशः शांततिता, शांती, विद्या, प्रतिष्ठा आणि निवृत्ती या 5 कलांशी संबंध ठेवतात. या 5 उपाधी ग्रहण केल्यामुळे ते क्रमशः सदाशिवादी संज्ञा धारण करतात. त्या उपाधी नाहीशा झाल्यावर ते भेदही नाहीसे होतात. ती उपाधियुक्त पदे नित्य आहेत, पण त्या पदांवर प्रतिष्ठित होणारे अनित्य म्हटले गेले आहेत. पदांचे परिवर्तन झाल्यावर त्या पदावर असलेले पुरुष मुक्त होतात. मग त्या रिक्त पदांवर दुसरे आत्मे प्रतिष्ठित होतात, तेही त्याच नावांनी ओळखले जातात. उपरोक्त 8 नावांपैकी शेवटची 3 नावे संसार वैद्य, सर्वज्ञ आणि परमात्मा ही उपादानही योगामुळे शिवाजींनीच ग्रहण केलेल्या त्रिविध उपाधी आहेत. ईश्वरामध्ये गुणरूपी अनादिमलाचे अस्तित्वच नाही. तो स्वभावतः अत्यंत शुद्ध स्वरूप आहे, म्हणून त्यास शिव म्हणतात. तो ईश्वर समस्त कल्याणमय गुणांचा एकमात्र घनीभूत विग्रह आहे, म्हणून शिवतत्वार्थ जाणणारे श्रेष्ठ महात्मा त्यास शिव म्हणतात.
23 तत्वांच्या पलीकडे जी प्रकृती म्हणजे 24वे तत्व आहे, तिच्याही पलीकडे 25व्या तत्वस्थानावर पुरुष आहे. त्यालाच वेदांच्या प्रारंभी ओंकार म्हटले गेले आहे. ओंकार आणि पुरुष यात वाच्य वाचक भाव संबंध आहे. एकमात्र वेदानेच त्याच्या यथार्थ स्वरूपाचे ज्ञान होते. वेदांतामध्येही उपनिषदांमध्ये तोच प्रतिष्ठित आहे. परंतु तो पुरुष प्रकृतीने संयुक्त आहे. त्याच्याही पलीकडे जो परमपुरुष आहे त्याला महेश्वर म्हणतात. प्रकृती आणि पुरुष हे दोघेही त्याच्या अधीन आहेत. त्रिगुणमय अविनाशी तत्व म्हणजे प्रकृती, तिलाच माया म्हणतात. ही माया ज्याची शक्ती आहे त्या मायापतीला महेश्वर म्हणतात. जो महेश्वरांच्या संबंधाने युक्त होऊन मायेमध्ये प्रकृतीत क्षोभ उत्पन्न करतो त्यास अनंत किंवा विष्णू म्हटले गेले आहे. तो कालात्मा किंवा परमात्मा या नावांनीही ओळखला जातो. त्याला स्थूल किंवा सूक्ष्म रूपही म्हटले गेले आहे. ऋत म्हणजे दुःख किंवा दुःखाचा हेतू, जो प्रभू त्याचे द्रावण म्हणजे नाश करतो त्या परमकारण शिवाला साधू पुरुष रुद्र म्हणतात. कला, काल आदी तत्वांपासून भूतांमध्ये पृथ्वीपर्यंत जी 36 नावे आहेत त्यांच्यापासून शरीर बनते. त्या शरीरात आणि इंद्रादिकांत जो तंद्रारहित म्हणजे आलस्यरहित होऊन व्यापक रूपाने स्थित आहे त्या शिवप्रभूला रुद्र म्हणतात. जगाचा पितारूप जो मूर्त्यात्मा त्याच्या शिवरूपाने शिवच विराजमान आहे, म्हणून त्याला पितामह म्हणतात. रोगांचे निदान जाणणारा वैद्य तद अनुकूल उपायांनी आणि औषधांनी त्या रोगाला दूर करतो, तसाच ईश्वरही लय भोगाधिकाराने म्हणजेच प्रकृतीच्या कर्म ज्ञान रूप उपायांनी मुमुक्षु आणि कामुकांना त्यांच्या लय आणि भोगाच्या अधिकारानुसार क्रमशः प्रवृत्त करून संसाररूपी रोगाचे समूळ उच्चाटन करतो. म्हणून सर्व तत्वांचे ज्ञान असणारे विद्वान त्याला संसार वैद्य म्हणतात. 10 विषयींच्या ज्ञानासाठी 10 इंद्रिये, 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये असूनही जीव तीनही काळात होणाऱ्या स्थूल सूक्ष्म पदार्थांना पूर्ण रूपाने जाणत नाहीत. मायेने त्यांना मलाने आवृत्त केलेले असते म्हणून असे घडते. परंतु ईश्वर सर्व विषयांच्या ज्ञानासाठी साधनभूत असलेली इंद्रिये नसूनही जी वस्तू ज्या रूपाने स्थित आहे तिला त्याच रूपात विनायत्न यथार्थ जाणतो, म्हणून त्याला सर्वज्ञ म्हणतात. ईश्वर या सर्व उत्तम गुणांनी नित्य संयुक्त असून सर्वांचा आत्मा आहे. त्याच्यावर स्वतःशिवाय दुसऱ्या कोणाच्याही आत्म्याची सत्ता नाही. अर्थात तो अन्य जीवांच्या आत्म्यापासून पृथक आहे, म्हणून त्याला परमात्मा म्हणतात.
मुनींनो, साधकाने आचार्य गुरूंची कृपा संपादन करावी. त्यांच्याकडून या शिवनामाष्टकाचा अर्थासहित उपदेश घ्यावा. शिवादी पाच नामांनी निवृत्ती आदी पाच कलांच्या ग्रंथींचे क्रमशः छेदन करावे. गुणांच्या अनुसार शोधन शुद्धी करावे. गुणित, उद्वाहयुक्त आणि अनिरुद्ध प्राण्यांनी हृदय, कंठ, तालू, भ्रूमध्य आणि ब्रह्मारंध्राने युक्त पुर्याष्टकाकाराने भेदन करून सुषुम्ना नाडीद्वारे आपल्या आत्म्याला सहस्राधार चक्रात घेऊन यावे. ते सहस्राधार चक्र सहस्रदल कमळ शुभ्रवर्ण रक्तवर्ण तंतूंनी युक्त आणि अधोमुख आहे. त्याच्या 50 पाकळ्यांमध्ये अ पासून क्ष पर्यंत सर्व अक्षरे बिंदूसह स्थित आहेत. या अक्षरयुक्त पाकळ्यांनी वेढलेल्या त्याच्या कर्णिकेच्या मध्यभागी गोलाकार चंद्रमंडल असून ते छात्राकारात स्थित आहे. त्याने एक ऊर्ध्वमुख द्वादशदल कमळाला आवृत्त करून ठेवले आहे. त्या कमळाच्या कर्णिकेत विद्युत सदृश अकथादी त्रिकोण यंत्र आहे. त्या यंत्राच्या चारही बाजूनी सुधासागर असल्यामुळे ते मणिद्वीपाच्या आकाराचे झालेले आहे. त्या द्वीपाच्या मध्यभागी मणिपीठ आहे. त्याच्या मध्यभागी नादबिंदूच्या वर हंसपीठ आहे. त्यावर परमशिव विराजमान आहेत. त्याच्या तेजामध्ये आपला आत्मा प्रविष्ट करावा. अशा प्रकारे जीवाला शिवामध्ये लीन करून शक्तीच्या अमृतवर्षावाने आपले शरीर अभिषिक्त झाले आहे अशी भावना करावी. त्यानंतर अमृतमय विग्रह झालेल्या आपल्या आत्म्याला ब्रह्मरंध्रातून खाली हृदयात उतरवावे. द्वादशदलयुक्त हृदय कमळात चंद्राचा वर श्वेत कमळामध्ये शिवजी विराजमान आहेत असे पहावे. भक्तवत्सल महादेव अर्धनारी नटेश्वर रूपात त्यांची आकृती अतिशय मनोहर आहे. त्यांची अंगकांती शुद्ध स्फटिकामण्यासमान उज्ज्वल आहे. ते अत्यंत निर्मळ असून शीतल प्रभेने युक्त आणि प्रसन्न आहेत. अशा प्रकारे त्यांचे मनोमन ध्यान करावे. ध्यानाने शांत चित्त होऊन शिवजींच्या 8 नामांचा उच्चार करून भावमय पुष्पांनी त्यांची पूजा करावी. पूजन झाल्यावर प्राणायाम करून एकाग्र चित्ताने शिवनामाष्टकाचा जप करावा. नाभीमध्ये 8 आहुतींचे भावनेनेच हवन करावे. नमस्कार रूप पूर्णाहुती द्यावी. 8 फुले अर्पण करून अंतिम पूजन करावे. त्यानंतर ओंजळीतील पाण्याप्रमाणे स्वतःलाच शिवचरणांवर समर्पित करावे. अशा प्रकारे नित्य ध्यान व पूजन केल्याने साधकाला मंगलमय पाशुपत ज्ञान प्राप्त होते. ते त्याच्या ठाई सुस्थिर होते. परम उत्तम पाशुपत व्रत आणि परमयोग प्राप्त होऊन तो मुक्त होतो, यात संशय नाही. अध्याय 32वा समाप्त.